आजच्या व्हिडिओ व्लॉगची सुरुवात अगदी स्वयंपाकघरापासून होत आहे. आणि तसं तर संध्याकाळी मी किचन ओटा जो आहे तो स्वच्छ पुसून वगैरे झोपत असते, तरीसुद्धा सकाळी उठल्यानंतर एक फडकं मारलं जातं किंवा थोडंसं पुसून घेतलं जातं आणि त्यानंतर मग आपण सुरुवात करत असतो. नेहमी प्रत्येक गृहिणीचं हेच रेग्युलरचं रुटीन असतं. तर मी सुद्धा आता इथं ओटा स्वच्छ पुसून घेतला आहे एका कपड्याने आणि आता इथलं स्वयंपाकघरामधलं जो झाडू करणं असतं ना, तर हे झाडून काढत आहे. आणि त्यानंतर मग दिवसाची सुरुवात होते. आंघोळ झाल्यानंतरचं हे माझं रोजचं रुटीन आहे. आंघोळ केल्यानंतरच झाडूला हात लावणं हे माझं पूर्वीपासूनच आहे, म्हणजे आंघोळीशिवाय झाडू हातातच घेतला जात नाही. तर आत्ता हे सकाळचं रुटीन चालू झालं आहे आणि आज तब्येतसुद्धा माझी बरी आहे. गेले 2 दिवस थोडीशी कणकण, ताप असं होतं, तर आज छान आहे, तब्येत पूर्ववत झालेली आहे. आणि पाऊससुद्धा आता 2 दिवस झाले कालपासून थांबलेला आहे. आज वातावरणसुद्धा अगदी नितळ असं आहे, बाहेर प्रसन्न वाटते. थोडंसं बाहेरचं तुम्हाला मी थोड्या वेळानंतर दाखवणारच आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला इथून सुरुवात होते, अगदी माझ्या स्वयंपाकघरापासून. आणि हो, आजचा व्हिडिओ ना पूर्णपणे मी बॅक कॅमेऱ्याने शूट केलेला आहे. नमस्कार मंडळी, मी राजश्री आपणा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. आता सकाळचं टायमिंग आहे, मी इथलं स्वच्छ करून घेतलं आहे, म्हणजे झाडून घेतलं आहे स्वयंपाकघर, किचन ओटा वगैरे थोडासा पुसून घेतला आहे. रात्री तर तसं आवरलेलंच असतो. आणि आता थोडीशी ना गॅस शेगडीची पूजा, म्हणजे ही रेग्युलरची असते थोडीशी. इथे थोडंसं मी भस्म लावून घेते दोन्ही बाजूला आणि हळद कुंकू हे लावायचं. तर या अशा पद्धतीनं रोजची रेग्युलर असते. आज व्हिडिओमध्ये दाखवली, म्हटलं चला सकाळी आपल्या रुटीनपासून सुरुवात करूया जेणेकरून. आणि ह्या किचन ओट्याचं सांगू का तुम्हाला, ह्यावरती जर हळद कुंकू वगैरे असं पडलं ना तर ते जरा पाणी जरी लागलं तरी ते लगेचच ना पुसायला, म्हणजे पुसून काढायला लागतं, नाहीतर मग हे हळदीचे डाग, कुंकूचे डाग लगेचच पडतात. तर चला आता सुरुवात होते सकाळच्या रुटीनला. पूजा तर झाली आहे, मी चहा वगैरे करणार आहे, पण पहिल्यांदा मला अंगणातलं झाडून काढायचं आहे. थोडंसं कट्टा आणि पायऱ्या, कारण आज पावसाची उघडीप पण आहे. दूध तापवायला ठेवते, थोडासा बारीक गॅस करून आणि अंगणात जाणार आहे. इकडच्या बाजूला पाणी ठेवलं आहे आणि हे दूध मी मगाशी गाळून ठेवलेलं दूधसुद्धा इथं मी बारीक गॅसवर ठेवणार आहे. आणि आता गॅस आपल्याला प्रज्वलित करायचं आहे.
हे दोन्ही आता मी तापवायला ठेवले. हे म्हणजे गरम होणार आहे, उकळणार आहे, तोपर्यंत मला अंगणातलं झाडलोट करायचे, फुलं आणायचे आहेत देवाला, हे सगळ्या गोष्टी आहेत. पहिल्यांदा फुलं आणायचे आहेत, त्यासाठी आता प्लेट घेते. किती फुलं मिळणार आहेत ते पण तुम्हाला दाखवते. चला फुलं काढून आणायचे आता. चला आता झाडांना किती फुलं लागलेत ती बघायची आहेत. प्लेट पण मी घेऊन आले आणि आजचा व्हिडिओ पूर्णपणे मी बॅक कॅमेरा शूट करणार आहे. त्यासाठी मी इथं क्लिप पण एक घेते, बघते की बाहेर आल्यानंतर कॅमेरा हाईटला लावल्यानंतर किती म्हणजे पूर्ण आपल्याला कव्हर करतोय का हे बघण्यासाठी ही क्लिप मी इथं घेतलेली आहे. आणि हे क्रोटॉनचं झाड बघा, मी पूर्ण ना मागच्या एक महिन्याच्या मागं हे झाड पूर्ण कट केलेलं, पूर्ण म्हणजे पूर्ण कट केलेलं, फक्त काट्या ठेवलेल्या. आणि हे असलं भारी आले आता, कलर बघा कसले छान आलेत, मस्त मस्त. आणि बघूया आता कोणती कोणती फुलं लागलेत. ह्या झाडाला माझे फुलंच लागणं झालेत, काय माहिती का. ही लाल कलरची जास्वंदी आहे आणि व्हाईट कलरच्या जास्वंदीला छान अशा आलेल्या आहेत कळ्या आणि फुलं. हे बघा, आता मी ट्रायपॉडला लावलं आहे मोबाईल तसंच. तर फुलं घेऊया आता. हे आज दोनच लागलेत फुलं. येस, मोगऱ्याला बघूया कुठली लागलेत का फुलं. मोगरा नाही लागले एक पण फूल. कुंडीमध्ये माझ्याकडं कढीपत्त्याचं झाड आहे, पण ह्या पावसामध्ये ती कुंडी भरली आणि आता ते कुंडीमधलं पाणी काढून टाकायचं आहे मला. थोड्या वेळानंतर काढून टाकते पाणी. आणि आपली ही रोजची जास्वंदीची फुलं आहेत ना, तर ही येतात मस्त. आज दोनच लागलेत, काल थोडी जास्त मिळालेली, आज फक्त 4 फुलं मिळाली. तुम्ही जर नोटीस केलं असेल तर सर्व बऱ्यापैकी झाडं माझ्याकडं ना कुंडीमध्ये आहेत. फुलांची असू देत किंवा शोभेची असू देत, बऱ्यापैकी मोठी झाडं आहेत ती कुंडीमधली आहेत. ही जी कोरफड आहे ना, तर ही उन्हाळ्यामध्ये पूर्ण अशी पिवळी पडलेली, म्हणजे त्यातला रसच सगळा निघून गेला होता. आणि ह्या 7-8 दिवसामध्ये जो पाऊस झाला आहे तर त्यामध्ये ही अगदी हिरवीगार झाली आहे. आणि आजसुद्धा ना मांसल असा गर आला आहे. अगदी मला वाटत होतं की आता ही काढूनच टाकायला पाहिजे, कारण कुंडीमध्ये अगदी पांढरी फिटक पिवळी पडलेली ही कोरफड. आणि आता म्हटलं आल्यानंतर काढून टाकूया. आणि 7 ते 8 दिवसामध्ये पाऊस झाला आहे तर ही छान टवटवीत झाले आणि छान छान बारीक बारीक रोपंसुद्धा आले. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते पण.
हे बघा, इतकी छोटे छोटे रोपं त्यामध्ये दिसायला लागलेत आता. आहेत बारीक बारीक, दुसऱ्या कुंडीमध्ये लावायला लागणार आहेत. आता इथं अगदी ना 2 मिनटं मी इथं झोपाळ्यावर बसले. तुम्हाला एक गुड न्यूज सांगायचं आहे, पण गुड न्यूज तुम्हाला थोडंसं ना व्हिडिओमध्ये मध्यावरती मी सांगेल काय गुड न्यूज आहे ती. आणि ती गुड न्यूज ऐकण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहत राहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान अशा तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट करा. तर चला, जास्त बसण्यात पण काय पॉईंट नाही, कारण कामं आवरायचे पटापटा सकाळची आणि घाई गडबडीची सगळी कामं. अजून मला नाश्ता पण करायचा आहे. गावावरून परत आल्यानंतर 2-3 दिवस तरी पाऊस जास्त होता, त्यामुळं बाहेरचं असं जास्त झाडणं व्हायचं नाही. मी फक्त कट्टा फक्त वरचा झाडायचे, खाली पायऱ्यासुद्धा खूप ओल्या असायच्या आणि मला पण 2 दिवस बरं नव्हतं, त्यामुळे मी जास्त काही असा कामाचा लोड नाही घेतला. आणि आता कालपासून थोडंसं बरं वाटायला लागले, पण क्लिनिंगला पण तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. आपण क्लिनिंग ठेवली तरच घर स्वच्छ राहतं. आता आज छान बरं पण वाटते मला, पाऊस पण उघडला आहे, बाहेर खडखडीत असं वाळलं आहे बघा सगळं कट्टा पायऱ्या वगैरे, त्यामुळे आज सगळं स्वच्छ घासून पुसून लोटून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आतल्या बरीचशीच कामं माझी आहेत, तर तीसुद्धा मला आवरायची आहेत. अगदी ना चप्पल वगैरे सुद्धा असे <clears throat> खाली ठेवलेले सगळे भिजलेले, तर ते सुद्धा मी उचलून ठेवलेत. आणि बाकीचं इथला ॲडेनियम, काल एक कमेंट केलेली एका दादांनी की ॲडेनियमची जी कुंडी आहे ती अशी ना आडवी करून ठेवा, तर मी काल रात्रभर ती कुंडी आडवी ठेवलेली आणि छान म्हणजे त्याचा निचरा झालेलाच आहे ऑलरेडी. पण एक गोष्ट कळाली की ॲडेनियममध्ये जर जास्त पाणी गेलं तर ती कुंडी आडवी ठेवायची. छान वाटलं अशा कमेंट बघून. आणि त्यांच्याकडे 1000 ॲडेनियम आहेत हे सुद्धा ना वाचल्यानंतर खूप छान वाटलं की किती ना म्हणजे ज्यांना आवड आहे बागेची, गार्डनिंगची किंवा एखाद्या पर्टिक्युलर कोणत्याही एखाद्या झाडांची, फुलांची झाडं असू देत किंवा आणि दुसरी कुठली असू देत, काही काही जणांच्याकडे तर कॅक्टस सक्युलंट्सचे जास्त असे असतात पॉट, तर तसंच त्या दादांच्याकडं आहेत ॲडेनियम 1000 आहेत. म्हणजे वाचल्यानंतर खूप छान वाटलं. एखाद्या कमेंटद्वारे ना आपल्याला खूप गोष्टी समजून जातात. आता हे झाल्यानंतर मी परत आले इथं किचन ओट्यावरती आणि गरम पण झालं आहे. आता मी चहा ठेवणार आहे, मला चहा प्यायचा आहे. सकाळचा चहा अजून झालेलाच नाही. फुल्ल दुधाचा चहा नाही करत मी, थोडं दूध आणि थोडं पाणी असं असतं. तर आता चहा करून घेते आणि त्यानंतर मग मला नाश्त्यासाठी उपीट बनवायचं आहे. सत्यजितला नाश्त्याला उपीट पाहिजे.
आणि आता कसं पाऊस चालू आहे, त्यामुळं चहा कडक कडक प्यायला बरं वाटतं. पाणी चांगलं गरम झाले, अजून थोडंसं उकळल्यानंतर ना मग मी ते बंद करणार आहे. ही वाटी मी फ्रीजमध्ये ठेवलेली, त्यामुळं कडेला साय आले, म्हणून मी हे असं करून यामध्ये घालणार आहे. नाहीतर मग ती तसंच मग वाटी घासायला असं मला नाही ठेवायला आवडत, कारण अजून आहे त्यामध्ये दुधाचा अंश. चला, आता हे चांगलं पाणी गरम झालं ना की थंड होईल आणि ते मग दिवसभरासाठी वापरायला होते. दिवसातनं मला 2 ते 3 भांडी उकळायला लागतात अशी. हे दुपारपर्यंत जातं, 3-4 वाजेपर्यंत. त्यानंतर एक पातेलं तापवायचं, थोडंसं आलं टाकायचं आहे चहामध्ये. आता कसं असं पावसाळ्यामध्ये आलं घालून केलेला चहा प्यायला बरा वाटतो. तुम्हाला आवडतो का सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि गुड न्यूज काय आहे सांगते, जास्त ताणून ठेवत नाही. कॅमेऱ्यामध्ये दिसते का मी व्यवस्थित हे मला पण माहीत नाही. थांबा हां, सेट करून आणि जरा बघूया. ओके, येस. हां, गुड न्यूज अशी आहे की माझ्या चॅनलवरती आत्तापर्यंत ना जे शॉर्ट व्हिडिओ असू देत किंवा लाँग व्हिडिओ असू देत, या सगळ्यांचे मिळून 1 मिलियन व्ह्यूज क्रॉस झालेत. आणि ते अपडेट काल मला माझ्या YT स्टुडिओमध्ये म्हणजे ना बघायला मिळालं आणि म्हणजे न्यू अचिव्हमेंट असं ते टायटल होतं. तर भारी वाटलं असं कितीतरी दिवसांनी ना काहीतरी अशी उलाढाल झाली चॅनलवरती. आणि भरपूर असे म्हणजे मी सर्च केलं त्यानंतर तर भरपूर फीचर्स नंतर हळूहळू अजून मिळतील. फक्त की अपडेट राहायला पाहिजे, मी रोज व्हिडिओ टाकायला पाहिजे, शॉर्ट व्हिडिओ टाकायला पाहिजे आणि कनेक्ट राहायला पाहिजे. रोजच्या रोज काही ना काही ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजे. तर आता चहा तर ऑलमोस्ट तयार झाला आहे माझा, पाणी पण छान उकळायला लागले. आता चहा घेते पटकन आणि त्यानंतर मग उपीट बनवायचं आहे. उपीटची रेसिपी मी शेअर करते तुमच्याबरोबर. चला तर मग सगळ्यांनी कनेक्ट राहा आणि ही गुड न्यूज कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा अवश्य. तुम्ही पण या सगळेजण चहा घ्यायला, सगळ्यांनी चहा घेतला असेल, नाश्तासुद्धा. अरे अरे अरे, दूध वरती आलं.
असं बोलण्याच्या नादात होतं बरं का कधी कधी. आत्ता जर माझं लक्ष गेलं नसतं ना तर माझं आज दूध गेलं असतं उतू. उतू जाणं चांगलं असतं म्हणतात, पण काय होतं जास्त जर उतू गेलं तर सगळा गॅस ओटा पण आणि हा किचन काउंटर टॉप जर खराब झाला ना तर ते क्लीन करायला खूप अवघड होतं. तर चला आता चहा या सगळेजण तुम्ही पण चहा प्यायला आणि मी हे असं प्लेट आणि फुलपात्रे ह्यामध्ये चहा घेते. चहा प्यायला सगळेजण या. आत्ता इथे कढईमध्ये मी रवा घेतला आहे गरम करायला आणि तेल वगैरे काही नाही टाकत, डायरेक्ट मी मध्यम गॅसवरती ना रवा असा परतून घेते. थोडासा चांगला भाजून घ्यायचा जेणेकरून उपीट खमंग होतं. रवा भाजतोय चांगला तोपर्यंत हे कांदा, कोथिंबीर, मिरची चिरून घ्यायची. मगाशी तुम्ही कदाचित बघितलं असेल बाहेर कुंडीमध्ये कढीपत्ता होता आणि कढीपत्त्याच्या कुंडीमध्ये ना पाणी भरपूर साठलेलं, तर ते मी आत्ता पाणी काढून म्हणजे कुंडी थोडीशी अशी उलटी केली आणि एक पान घेऊन आले, स्वच्छ धुवून घेतले. रवा भाजतोय चांगला. आता हे सगळं कट करून घेते. एकच मिरची घालणार आहे कारण जास्त तिखट नको आहे करायला. अगदी एकच मिरची घालणार आहे आणि ते पण अशी ना मोठे मोठे तुकडे करणार आहे. झाल्यावर किती वाजता जाणार आहेस? हा, मग बॉटलमध्ये पाणी थंड करायला ठेवू काय? बाटलीतनं पाणी नेणार आहेस की नाही? ठीक आहे, चला हे उपीट तयार व्हायचंय आपलं. कांदा एक्स्ट्राचा झालाय. हे आता पाणी ताटामध्ये थंड करायला ठेवणार आहे कारण बॉटलमध्ये द्यायचं आहे. ओके, रवा खमंग भाजलाय. आता प्लेटमध्ये काढून घेते आणि यानंतर कढईमध्ये तेल टाकणार थोडंसं आणि फोडणी करायची आहे. मस्त असं उपीट तयार करणार आहे आणि एक टिपसुद्धा देते तुम्हाला उपीटबद्दलची.
कढई तर चांगली गरम झालेली आहे. तेलामध्ये आता इथं जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा हे सगळं घालून फोडणी तयार करायची. आणि यामध्ये रवा जेवढा आहे ना तर त्याला पुरेसं पाणी घ्यायचं. इथं आता मी मोजमाप वगैरे काही करत बसत नाही, कारण थोडंसंच उपीट करायचं आहे, त्यामुळं अंदाजानं पाणी घालणार आहे. आता हे चांगला कांदा भाजून झाला की पाणी घातल्यानंतर यामध्ये मीठ, साखर चवीपुरती घालायची आणि त्यानंतर मग हळद वगैरे घालायची, कोथिंबीर घालायची आणि चांगली पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये ना एक टीप देते तुम्हाला. या पाण्यामध्ये तुम्ही ना अगदी अर्धा चमचा तूप जर घातलं ना तर हे उपीट इतकं मऊ लुसलुशीत होतं ना, बघा एकदा तुम्ही करून तूप टाकून उपीट खूपच सुरेख होतं. आता तर काही मी इथं टाकणार नाही, कारण सत्यजीच्या तोंडाला पण चव नाही आणि जे आहे ते नॉर्मल आपलं रेग्युलरचंच करणार आहे. पण नेहमी मी उपीट करताना थोडंसं तूप घालते, जेणेकरून उपीटला खूप चांगली चव येते आणि ते चवीला म्हणण्यापेक्षा ना इतकं मऊ होतं ना, खूप मऊ होतं. ही टीप तुम्ही एकदा नक्की वापरून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता इथं मी रवा ह्यामध्ये घातला आहे. तो उपीट व्हायला लगेचच म्हणजे अगदी 2-3 मिनिटाचाच कालावधी लागतो, कारण रवा चांगला भाजलेला असतो. झालं आहे ऑलमोस्ट उपीट तयार झाले. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर बोलण्याच्या नादात टाकून द्यायची राहून गेलेली आहे. आता हे वरून कट करून घालते आणि यानंतर आता हे सत्यजितला खायला देणार आहे. त्याची आंघोळ वगैरे पण झालेली आहे. आणि त्यानंतर मी जे पाणी गार करायला ठेवले, थोडंसं कोमट गार झालं ना की ते बॉटलमध्ये भरणार आहे, कारण त्याला जायचं आहे त्याच्या त्याच्या कामावरती. आता थोडी तब्येत बरी आहे, 8 दिवसानंतर तो चालला आहे त्याच्या कामावरती, तर त्यासाठी पाणीसुद्धा मी थंड करायला ठेवलं आहे आता. तर हे उपीट तयार झाले बघा अशा पद्धतीनं. खूप छान खमंग अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. कशी वाटली उपीटची रेसिपी माझी तर नक्कीच कमेंट करून सांगा बरं का, आणि एक लाईक करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. उपीटची रेसिपी तुम्हाला आवडली का सांगा. एक मी टिप पण सांगितली, ती टिप तुम्ही कधी वापरली आहे का ते पण सांगा. उपीट शिजत आल्यानंतर एक अर्धा चमचा तूप टाकायचं. आज काही मी टाकलं नव्हतं, पण तुम्ही टाकू शकताय. इतकं मऊ आणि छान लुसलुशीत उपीट होतंय ना, एकदम भारी, सगळ्यांना आवडेल असं. तर चला भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि छान छान अशा कमेंट करा. आणि जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटूया एका मस्त आणि छान अशा व्हिडिओबरोबर. आणि आता बॅक कॅमेरा व्हिडिओ येतील. थोडी कसरत होते माझी, पण तरीसुद्धा ती आता सवय लावून घेणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.